दिवाळीमध्ये मुंबईकरांची खरेदीची लगबग सध्या बघायला मिळते. दादर मार्केटमध्ये खरेदीचा मोठा उत्साह सध्या आहे. मुंबईच्या बाजारपेठा ग्राहकांनी गजबजून गेलेल्या आहेत. सजावटीचं साहित्य, कंदील, तोरण, हार घेण्यासाठी ही मोठी गर्दी आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. दादर मार्केटमधली ही गर्दी आपण बघतोय. नागरिकांची झुंबड उडालेली आहे आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, काय नेमका उत्साह बघायला मिळतोय या सगळ्या नागरिकांमध्ये?
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर दिवाळीची जी लगबग आहे ती प्रत्येक मुंबईकरांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि अर्थातच दादर स्टेशन हे खरं तर मध्यवर्ती आणि सर्वांच्या सोयीचं ठिकाण आहे आणि दादरच्या दोन्ही बाजूला ईस्टला आणि वेस्टला सुद्धा मोठा जो बाजार आहे तो भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. यावर्षी सुद्धा नेहमीप्रमाणे मोठी गर्दी जी झालेली आपल्याला पाहायला मिळते. सॅटर्डे, आज सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे अनेक कार्यालयांना उद्या सुट्टी आहे, अर्थात अनेक प्रायव्हेट कार्यालयांना सुद्धा सुट्टी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं जी लोकांची गर्दी आहे, मुंबईकरांची गर्दी आहे ती सध्या या दादरच्या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे साहित्य असू दे, म्हणजे फुलांच्या फुलांच्या माळांपासून ते इतर इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू घेण्यापर्यंत, आकाशकंदील असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फराळ खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं जे मुंबईकर आहेत ते याच दादरच्या परिसरात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ठाण्यापासून ते जे मलबार हिल या संपूर्ण भागापासून जे नागरिक असतात ते या ठिकाणी येत असतात. अनेक प्रकारची वेगवेगळी प्रकारची फुलं असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रंगरंगोटीचे साहित्य असू दे किंवा प्रकाश विद्युत उपकरणे असू दे याच ठिकाणाहून मिळत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अनेक जे मुंबईकर आहेत ते या परिसरात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर गेल्या चार वाजल्यापासून ही संपूर्ण नागरिकांची गर्दी जी आहे ती टप्प्याटप्प्याने होत असलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही जी गर्दी आहे ती आता होत असलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर यंदा जे चायना टाऊन चायना जी लाईट जी आहे त्यांची जी आवक आहे ती कमी असल्यामुळे कुठेतरी स्वदेशी जी वस्तू आहे त्यांना कुठेतरी चालना मिळत असलेली, त्यांची कुठेतरी जास्त प्रमाणात खरेदी होत असलेली आपल्याला पाहायला मिळतात. प्लास्टिकची फुलं दरवर्षीप्रमाणे लावली जा दरवर्षी लावली जात होती, मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात जी फुलं आहेत ती मार्केटमध्ये आल्यामुळे तीही कुठेतरी खरेदी होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्या परवापासून मोठ्या प्रमाणात खरं तर दिवाळी साजरी होते. ठिकठिकाणी जर पाहायला गेलं तर घरांवरती विद्युत रोषणाई केली जाते, त्यामुळे ते विद्युत जे उपकरण आहेत ते खरेदी करण्यासाठी अनेक ठिकाणी फटाकडे उडवले जातात. त्यामुळे फटाकड्यांची खरेदी करण्यासाठी सुद्धा दादरच्या ईस्ट वेस्ट भागात आता नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच, खरं तर आपण हा खरेदीचा उत्साह बघू शकतोय. मोठी गर्दी खरं तर दादर मार्केटमध्ये जमलेली आहे. नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.